परिस्थितीमुळे तुमचं स्वप्न जर अपूर्ण राहिलं तर ती गोष्ट तुम्हाला आयुष्यभर सतावते. व्हायरल व्हिडिओमध्ये असंच काहीसं झालंय. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अनेकांची स्वप्न पूर्ण होतात, अनेकांची होत नाहीत. काही लोकांना आपल्या परिस्थितीमुळे आपली स्वप्न सोडावी लागतात आणि मग पुढे त्यांना आयुष्यभर तीच गोष्ट दुःख देत असते. भारतात अनेक लोकांचं स्वप्न असतं की आपण क्रिकेटर व्हावं, परंतु ते काहींना शक्य होत नाही. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, एक व्यक्ती रस्त्याने जात आहे, त्याचं मानसिक संतुलन हे बिघडलेलं दिसत आहे आणि तो अधूनमधून क्रिकेटचे शॉट मारले जातात तशा प्रकारे ते त्याचे हावभाव तुम्हाला इथे दिसत आहे. या व्यक्तीचं क्रिकेटर होण्याचं स्वप्न हे अधुरच राहिलं आणि हीच गोष्ट त्याला आता आयुष्यभर दुःख देत राहणार. विशेष म्हणजे त्याची मानसिक परिस्थिती अजूनही दुःख देणार. अनेक लोकांचं स्वप्न हे एक असतं आणि त्यांच्या परिस्थितीमुळे ते दुसऱ्या स्वप्नाला नाईलाजाने कवटाळतात. यातून होणारे दुःख हे खूप भयानक असतं. अनेक लोक आपले स्वप्न सोडून दुसरी परिस्थिती स्वीकारतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवू शकता.